शत प्रतिशत सफल होगा, ये मेरा विश्वास है.
सर, काय सांगाल, गुरुपौर्णिमा विशेष आज या ठिकाणी भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा आदित्य ठाकरे या ठिकाणी उपस्थित होते आणि या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही सुद्धा येत होता. काय सांगाल?
नाही, गुरुपौर्णिमा हा वर्षातला महत्त्वाचा दिवस आहे आणि त्यामुळे दर गुरुपौर्णिमेला, तसं दर पौर्णिमेला या ठिकाणी होमहवन संजय कदम आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी करतात, पण गुरुपौर्णिमा हा तसा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. महर्षी व्यास यांचा आजचा जन्मदिवस आहे आणि म्हणून महर्षी व्यासांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, म्हणून तिला व्यास पौर्णिमा सुद्धा म्हणतात. आणि म्हणून मग ही पौर्णिमा अखंड देशात संपन्न होते, साजरी केली जाते. तशीच आजची पौर्णिमा या गावदेवी देवस्थानाच्या या गडावर सुद्धा साजरी करण्यात आली, उत्तम प्रकारे साजरी करण्यात आली. आदित्यला विनंती केल्यानंतर आदित्यने अतिशय उत्साहानं येण्याचं मान्य केलं आणि ठरल्या वेळेप्रमाणे 5:30 वाजता, म्हणजे बरोबर 5:30 वाजता आदित्य ठाकरे गावदेवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी दर्शन घेतलं, अगदी मनापासून दर्शन घेतलं. मातेने त्यांना मनापासून आशीर्वाद या ठिकाणी दिलेला आहे. त्यांचं सहकार्य बाळासाहेबांपासूनच या देवस्थानाला सहकार्य राहिलेलं आहे. 1978ला बाळासाहेब या गावदेवीच्या दर्शनासाठी आले होते आणि तेव्हापासून सातत्यानं देवस्थानाच्या कार्यात त्यांचं सहकार्य राहिलेलं आहे. आणि तसंच सहकार्य यापुढे आदित्य आणि उद्धव साहेब यांचंही सहकार्य हे सातत्यानं देवस्थानाला आहे. ही देवस्थान ग्रामदेवता आहे, ग्रामदेवता आहे, गावदेवी आहे, सर्वांची देवी आहे. जो जो मनोभावे सेवा करील, पूजा करील, त्याला प्रसन्न होणारी देवी आहे. आणि म्हणून जात धर्म पंथ विरहित लोक या ठिकाणी देवीच्या दर्शनाला येतात आणि तिचा आशीर्वाद त्यांना निश्चितपणाने मिळतो.
किती आनंद होतो ज्या देवीचं दर्शन हिंदू सम्राट शिवसम्राट बाळासाहेब ठाकरेंनी घेतलं होतं, त्यांचे नातू आज या ठिकाणी.
बाळासाहेब आले, बाळासाहेबांच्या बरोबर बाबासाहेब पुरंदरे आले होते. मी त्यावेळेला शाखा प्रमुख होतो. जेव्हा बाळासाहेबांना आणलं होतं तेव्हा मी शाखा प्रमुख होतो. आता ही देवी किती पावते याचं उत्तम उदाहरण आनंद गीते आहे. शाखा प्रमुखाचा नगरसेवक झाला, नगरसेवकाचा खासदार झाला, खासदाराचा भारत सरकारचा मंत्री झाला. म्हणजे त्याचं जिवंत उदाहरण आहे हे देवस्थान किती प्रसन्न प्रसन्न होतं. आणि म्हणून मग देवस्थानाकडे कोणी आलं तर आनंद होणं हे स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे आज ज्यावेळेला आदित्य आला बाळासाहेबांच्या नंतर, तेव्हा निश्चितच कार्यकर्त्यांना मनापासून आनंद झालेला आहे. कार्यकर्त्यांचा उत्साह वाढलेला आहे. देवीची सेवा करण्याकरता यापुढे आणखीन शक्ती बळ हे निश्चित कार्यकर्त्यांना त्यामुळे मिळणार.
काय सांगाल आज या ठिकाणी युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे?
गावदेवी दुर्गा देवस्थानच्या वतीने या गावदेवी गडावरती दर महिन्याला पौर्णिमेच्या दिवशी होम हवन पूजा ही होत असते आणि सातत्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आणि या कार्यक्रमासाठी आज आपल्या सर्वांना माहिती आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे 78व्या वर्षी या ठिकाणी गावदेवीला भेट दिली होती आणि आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त या ठिकाणी आदित्य साहेब ठाकरे यांनी या गावदेवी मंदिराला भेट दिलेली आहे. त्या गावदेवी मंदिराच्या आजूबाजूचा संपूर्ण जो परिसर आहे, त्या परिसरासाठी नेमकं आपल्याला काय सोयी सुविधा करायची आहे याची पाहणी त्यांनी केलेली आहे आणि एक आनंदाचा उत्सव, एक ऐतिहासिक क्षण या गावदेवी मंदिर या अंधेरी पश्चिममध्ये आज झालेला आहे. त्याच्यासाठी सर्व या ठिकाणी आज आनंदी आहे.
गावदेवी मंदिराच्या विकासासाठी आपण काय निधी मागितला आहे? त्यांनी निधी देण्याचं आश्वासन दिलंय का?
आज आपण पाहत आहे, डाव्या बाजूला या ठिकाणी ॲडव्होकेट अनिल परब साहेब, आमचे शिवसेना नेते, आमदार, माजी केंद्रीय मंत्री यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी ऑलरेडी काम सुरू आहे. अनेक निधी या ठिकाणी आदित्य साहेब यांच्या मेहनतीने, आशीर्वादाने या ठिकाणी ते देखील सुरू होणार आहे आणि याची पाहणी करण्यासाठी आदित्य साहेब आज या ठिकाणी आले.